नमस्कार श्रोत्यांनो, वैदिक संस्कृती या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मी राधिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण, उत्सव आणि परंपरा आहेत ज्यांचं एक खास महत्त्व आहे. पण काही परंपरा अशाही आहेत ज्यांबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न आणि शंका असतात. अशीच एक महत्त्वाची परंपरा म्हणजे pitrupaksh किंवा महालय. आज आपण याच विषयावर सखोल चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत एक अनुभवी अभ्यासक मनोहर. अ, सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद राधिका, आणि वैदिक संस्कृतीच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार.
आपण पितृपक्षाबद्दल बोलत आहोत, पण pitrupaksh म्हणजे काय या प्रश्नापासूनच सुरुवात करूया.
अ, राधिका, pitrupaksh हा हिंदू धर्मातील एक पंधरवाड्याचा काळ आहे, ज्यामध्ये आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांचे स्मरण केले जाते आणि त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण व दानधर्म केला जातो. हा काळ भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंत, म्हणजे साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर अ, मध्ये असतो. या काळात आपल्या पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येतात असा एक समज आहे आणि त्यांना तृप्त करण्यासाठी आपण हे विधी करतो.
सर, पितृपक्षाचं नेमकं महत्त्व काय आहे? केवळ एक धार्मिक विधी म्हणून याकडे पाहावं का?
अ, राधिका, श्राद्ध ही केवळ एक धार्मिक विधी नाही, ही आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची एक पद्धत आहे. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म. आपल्या पूर्वजांनी आपल्याला हे जीवन दिलं, त्यांच्यामुळेच आज आपण अस्तित्वात आहोत. ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या संस्कृतीने ही परंपरा तयार केली आहे. याला अंधश्रद्धा म्हणण्यापेक्षा आपण याचा मूळ अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या जीवनावर पूर्वजांचे संस्कार आणि आशीर्वाद असतात. श्राद्ध व तर्पणाने आपण त्यांचे ऋण मान्य करून त्यांचे स्मरण करतो. श्राद्ध व तर्पणामुळे पितरांची कृपा मिळते. त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी वाढते. पितृपक्षातील दान, अन्नदान, तर्पण यामुळे आत्मिक समाधान मिळते आणि आपले मन शुद्ध होते. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन पूर्वजांना आठवते. यामुळे आपल्याला आपल्या मुळाशी जोडल्या गेल्याची जाणीव होते. शास्त्रांनुसार पितरांच्या आत्म्यांना या काळात पृथ्वीवर येण्याची परवानगी मिळते. त्यावेळी केलेले श्राद्ध व अन्नदान त्यांच्या आत्म्यास तृप्ती देते.
मनोहर सर, संस्कृतमध्ये एक श्लोक आहे जो वाचून अनेकांच्या मनात भीती निर्माण होते. न संती पितरश्चैती कृत्वा मनसी वर्तते श्राद्धम न कुरुते यस्तु तस्य रक्तम पिबंती ते. याचा अर्थ मेल्यावर पितरांचे अस्तित्व नसते असा विचार करून जो श्राद्ध करत नाही त्याचे रक्त त्याचे पितर पितात. या रक्तपिताचा शब्दशः अर्थ घ्यायचा का?
अ, राधिका, रक्तपिता त्याचा शब्दशः अर्थ घेणं चुकीचं आहे. हे एक प्रतिकात्मक विधान आहे. मार्कंडेय पुराणात याचं स्पष्टीकरण दिलं आहे, न तत्र वीरा जायन्ते नारोग्यम न शतायुषः न च श्रेयो अधिगच्छन्ति यत्र श्राद्धम विवर्जितम. याचा अर्थ, जिथे श्राद्ध केलं जात नाही त्या घरात कर्तृत्ववान व्यक्ती जन्माला येत नाहीत, त्या घरातील लोकांना आरोग्य लाभत नाही, त्यांचं आयुष्य घटतं आणि त्यांना आर्थिक अडचणी येतात. म्हणजे श्राद्ध न केल्याने कुटुंबाची शारीरिक, आर्थिक आणि सामाजिक प्रगती थांबते. रक्तपिता त्याचा अर्थ एक प्रकारचं दुर्दैव, नकारात्मकता किंवा प्रगतीत अडथळे येतात असं म्हणता येईल.
अ, मनोहर सर, एक मोठा गैरसमज असा आहे की महालय किंवा pitrupaksh हे सगळं फक्त भारतातच असतं आणि आपणच अंधश्रद्धा आहोत. यावर तुम्ही प्रकाश टाका.
अ, राधिका, हा खूप मोठा गैरसमज आहे. सनातन धर्मात जशी pitrupaksh परंपरा आहे, तशाच प्रकारच्या अनेक परंपरा जगभरात वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये आहेत. चीनमध्ये क्विंग मिंग फेस्टिवल असतो. तेथे लोक समाधी साफ करतात, अगरबत्ती पेटवतात आणि अन्न अर्पण करतात. जपानमध्ये ओबोन फेस्टिवल असतो. असा विश्वास आहे की या काळात पूर्वजांचे आत्मे घरी परत येतात. मेक्सिकोमध्ये तर अ, दिया दे लोस मुर्तोस, डे ऑफ the dead, हा एक खूप मोठा रंगीत उत्सव असतो. कोरियामध्ये चुसोक या सणात पूर्वजांना अन्न आणि मद्य अर्पण केलं जातं. अ, याशिवाय आफ्रिका, प्राचीन ग्रीक, रोमन, पोलंड आणि मंगोलियामध्येही पूर्वजांना आदर देण्याच्या वेगवेगळ्या प्रथा आहेत. थोडक्यात, आपल्याकडेच नव्हे तर जगातल्या अनेक संस्कृतींमध्ये पूर्वजांना आदर देण्याच्या प्रथा आहेत. आपल्या पूर्वजांनी त्याची एक सुंदर नियमावली तयार करून ठेवली आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला शक्य होईल अशा पद्धतीने कमीत कमी ते जास्तीत जास्त अशा सर्व स्तरांवर त्याचे लवचिक पर्यायही दिले आहेत. त्यामुळे कुणीही साधनांच्या अभावी यापासून वंचित राहू नये.
सर, काही लोक म्हणतात की आम्ही श्राद्धाच्या ऐवजी अन्नदान करतो किंवा गरिबांना जेवण देतो.
अ, हा विचार योग्य आहे का? अ, राधिका, हा भोंगळ बुद्धिवाद आहे. अन्नदान करणं निश्चितच चांगलं आहे, पण ते श्राद्धाचा पर्याय नाही. श्राद्ध हे पूर्वजांप्रती कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्यासाठी आहे, तर दान हे गरजूंच्या मदतीसाठी आहे. दोन्ही गोष्टींचे उद्देश वेगळे आहेत. आपण श्राद्ध व दान असं दोन्ही करू शकता, पण दान हा श्राद्धाचा पर्याय होऊ शकत नाही, हे प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवलं पाहिजे.
याचा अर्थ श्राद्ध कसं करावं याचे पर्याय आहेत, पण ते करूच नाही यासाठी पर्याय नाहीयेत.
अगदी तसाच. श्राद्ध करायलाच हवं, ते टाळू नका. ही परंपरा केवळ जुनी नाही, तर आपल्या कल्याणासाठी खूप महत्वाची आहे. महाभारत युद्धात रणांगणावर उभ्या अर्जुनाला हीच चिंता सतावत होती की युद्धामुळे श्राद्ध करणं बंद होईल आणि पूर्वज नरकात जातील.
प्रभू रामचंद्रांनीही वनवासात साधनांची कमतरता असूनही उपलब्ध साधनांच्या मदतीने महाराज दशरथांच्यासाठी तर्पण केलं, ते टाळलं नाही. आपल्याच पूर्वजांना आदर देणं हे आपलं कर्तव्य आहे. थोडक्यात, pitrupaksh म्हणजे आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा पवित्र काळ आहे.
मनोहर सर, तुम्ही दिलेली ही माहिती खूपच मोलाची आहे. अ, प्रेक्षकांच्या मनात असलेले अनेक प्रश्न आज दूर झाले असतील. तुम्ही वेळात वेळ काढून आणलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद राधिका.
अ, श्रोत्यांनो, आजचा हा महत्त्वाचा विषय तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आमच्या JaiGomata चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सदिच्छा आमच्याकरिता खूप महत्त्वाच्या आहेत. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.